नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धेश्वर चोले. आज 3 एप्रिल, 3 एप्रिल 1680, संपूर्ण इतिहासातील काळा दिवस आहे मित्रांनो आपल्यासाठी. 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन चालणारे, कधीच कुठल्या जातीविषयी भेदभाव न ठेवणारे शिवाजी महाराज यांचा आज पुण्यस्मरण सोहळा आहे. खूप काळा दिवस आहे आणि असा दिवस यायला नव्हता पाहिजे. मित्रांनो, शिवाजी महाराजांची आई जिजाऊ मासाहेब सतत शिवबांना चांगल्या चांगल्या शिकवणी द्यायच्या. शिवबा, तुला जर एक वर्ष जगायचं असेल तर तू शेतीमध्ये धान्य पेर. शिवबा, तुला जर 10 वर्ष जगायचं असेल तर तू झाडे लाव. आणि शिवबा, तुला जर उभं आयुष्यच नीट समाजासोबत चांगलं राहायचं असेल, जगायचं असेल तर तू माणसे जोड. महाराज, असा माणूस कोणी नाही. खूप काळा दिवस आहे आज आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर रडू आहे, रडू. आजच्या दिवशी हा दिवस नव्हता यायला पाहिजे. अहो, शत्रूच्या डोळ्यातून सुद्धा शिवाजी महाराजांची घटना कळाल्यानंतर शत्रूचा चेहरा सुद्धा पाडला होता, असं माझा राजा जगला. अहो, तुम्ही आम्ही काय जगतो? मी जास्त काय बोलणार नाही आणि मला जास्त बोलताही येत नाही, परंतु असं जगायला पाहिजे की शत्रूच्या डोळ्यातून सुद्धा पाणी येतंय. कसे जगले असतील राजे? कधीच कुठल्या जातीचा भेदभाव न करता सगळ्यांसोबत प्रेमाने राहणारे शिवाजी महाराज. सलाम महाराज तुमच्या कार्याला. मी त्या पात्रतेचा नाही की तुमचं गुणगौरव करावं, एवढी माझ्यामध्ये क्षमता नाही, परंतु आज खरोखरच प्रत्येकाचं स्टेटस पाहून, व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला, सगळीकडंच स्टेटस पाहून खूप दुःख वाटलं. आजपर्यंत तुम्ही असताल तर खूप काही वेगळ्या गोष्टी घडून आल्या असत्या आणि खूप काही कायापालट झाला असता. धन्यवाद. मी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करतो आणि माझे तुटके मुटके दोन शब्द संपवतो. धन्यवाद.